चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव गौरव निवृत्ती चव्हाण, इयत्ता दुसरी. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या जगात आनंदाची उधळण झाली. शहाजी राजांना जिजाऊंना हर्ष झाला. त्यांच्या पोटी शिवबांनी जन्म घेतला. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शिवाजी महाराज लहानपणापासून धाडसी व हुशार होते. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. लावणी शब्दांची धार, केले शिवबा तयार. लावणी शब्दांची धार, केले शिवबा तयार. तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार, आम्ही कधी न विसरणार. शिवाजी महाराजांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वरांच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. सुरुवात अवघ्या मुठभर भावना घेऊन शौर्य गाजवायला सुरुवात केली. त्यामध्ये तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद, नेताजी पालकर, हिरोजी फर्जंद असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले आणि कार्याला सुरुवात केली. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूंना नडला होता. प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाला पाडला होता. पुण्यात शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या मातीत शिवबा राजा घडला होता. जुलूम आणि अत्याचारांनी त्रस्त होती प्रजा. दावली प्रकाशाची वाट, दूर केला अंधार सारा. असा होता माझा शिवाजी राजा, माझा शिवाजी राजा. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावाने बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. त्यामध्ये रायगड, प्रतापगड, कोंढाणा, पुरंदर, रोहिडा, राजगड असे अनेक किल्ले जिंकले. लखलख चमचम, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार. महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आपल्या अंगावर शहारे आणतात. गड आला पण सिंह गेला, अफजल खानाचा वध, आग्राहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग आठवतात.
वाघ नखेने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचं मर्दन, असंच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच शिवरायांची शिकवण, हीच शिवरायांची शिकवण. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचे नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचे नाव बाजी. हात तुटला तर शत्रूशी झुंजत राहतो, त्याचे नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचे नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचे नाव धनाजी. धाना वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो, त्याचे नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचे नाव शिवाजी. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. कधी संपला नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, निधड्या छातीचा, दणकट बाहूचा, मराठी मनाचा, भारत भूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो आणि येथेच थांबतो. जय भवानी! जय भवानी! हर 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 धन्यवाद.
महादेव! महादेव!